नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे मेहंदी कोणी काढली असा विचार करत असताना, तर नागपंचमी आहे आज. तर नागपंचमीचा आज पुरणपोळीचा स्वयंपाक. काल उपवास होता सोमवार आणि नागपंचमीचा उपवास, भावाचा उपवास, आणि आज आहे नागपंचमी. तर आज आहे पुरणपोळीचा बेत. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते. मी पुरणपोळीचा स्वयंपाक, पूर्ण स्वयंपाक बनवला आहे. स्वराजला टिफिनला दिले आहे पुरणपोळी. नंतर मग मी माझं पण सकाळी झाले गरम गरम पुरणपोळी खाऊन घेतली मी अगोदर. कारण कसं असतं ना आपल्या महिलांचं, आपल्याला कोणी गरम खायला देत नाही, आपणच करायचं आणि आपणच खायचं. तर मग आज माझी इच्छा झाली होती थोडीशी, म्हणजे नाही का गरम गरम असं पावसाचं बाहेर वातावरण, तर एकदम गरम पोळी त्याच्यावरती तूप टाकून खायचं. तर मी खाऊन घेतली गरम गरम फक्त पुरणपोळी आणि तूप दूध असं खाऊन घेतलं आहे. तर कामं वगैरे आवरले आहेत. विराज इथं झोपला आहे, हे बघा विराज झोपला. 12 वाजले, 12:30 वाजले. swaraj गेला स्कूलला. आता दुपारी अजून नंतर गरम गरम पुरणपोळी बनवायची आहे. तर तुमच्याशी तर तुम्हाला दाखवतेच मी पुरणपोळीचा स्वयंपाक. आज आमच्या इथे नागपंचमीचं ना भुलैया असतात, जे पारंपरिक आमच्या गावाकडे असतात, म्हणजे पारंपरिक भुलैया म्हणतात त्याला, भुलई म्हणतात. तर अशा बायका सगळ्या मिळून येतात आणि भुलई. तर मी तुमच्याशी नक्की म्हणजे इथं आज ना पाऊस पण येते, बघूया बायकांनी जर तो खेळ खेळला तर मी तुमच्याशी शेअर करेनच नक्की. तर तो पारंपरिक खेळ आहे, नागपंचमीला आमच्या इथं खेळतात, आमच्या लातूर भागात, बीड जिल्ह्यात बरेच ठिकाणी असतात ते, भुलया म्हणतात त्याला. तर चला मग तुम्हाला आता दाखवते मी पुरणपोळीचा स्वयंपाक. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं तर तुम्ही काय करतात, व्हिडिओ पाहत असताल पण लाईक करतच नाहीत. एक लाईक करायला काय होईल, तुम्ही असंही ना व्हिडिओ बघतच असताल ना, माझे चॅनल ओपन केलेलंच असेल, व्हिडिओ सुरूच असेल, पण लाईक, फक्त लाईकचं बटन दाबा, त्याला काही पैसे वगैरे काहीच लागणार नाहीत तुम्हाला, फक्त लाईकचं एक बटन दाबून द्या.
तर इथे केली मस्तपैकी अशी कटाची आमटी, झणझणीत अशी ही कटाची आमटी केली आहे, भजे केले आहेत, भात केला आहे आणि इथं पुरण आहे. तर सकाळी काही पुरणपोळ्या केल्या, आत्ताही करते मी गरम गरम अशा दुपारच्या टायमिंगला पुरणपोळ्या. इथं कुरवडी पापडी मी तळली आणि कॅरमॅगमध्ये भरून ठेवली, कारण कसं ना नम वातावरण तसं आहे त्याच्यामुळं नम होईल, त्याच्यामुळे मग मी कॅरमॅगमध्ये ठेवली कारण कडक राहतील. आणि इथं हा सगळ्या बायका एकत्रित झाल्या आहे. तर 6, 6:30, 7 वाजले होते. तर सगळ्या बायका एकत्रित आल्या आणि असा पाऊस येत होता भुरभूर, तरी पण त्या भुले खेळतच होत्या. कसं कधी तर नाही का बायकांना पण असा एकदम फ्री टाईम एन्जॉय करता येईल असा, तर बरंच एन्जॉय करतात, पण पावसामुळे यावर्षी काही त्यांनी जास्त एन्जॉय केला नाही आहे. तर इथं चाललं आहे आता कोण गवळण म्हणणार, कोण गाणे म्हणणार. आणि कसं आजकाल गाणे वगैरे हे विसरत चालले आहेत, म्हणजे गवळणीचे असे भुलयाचे गाणे आजकाल कुणाला येतच नाहीत. तर एक दोघीजणी आहेत तर त्याच म्हणत होत्या गाणे, त्यांना येत होते.
तर हे पारंपरिक जुना म्हणजे असा हा खेळ आहे. तर इथं चालली आता भुलई. तर भुलया वगैरे झाल्या आणि नंतर मग अर्ध्या बायका तर जिकडे तिकडे घरी गेल्या, कारण स्वयंपाकाचा टाईम होता, संध्याकाळचा टाईम होता त्याच्यामुळे. आणि ज्यांना वेळ होता त्या थांबल्या आणि मस्तपैकी आज संगीत खुर्चीचं कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे बायकांनी मिळून. तर चाललं आता इथं जेवढ्या आहेत तेवढ्या त्यांचं संगीत खुर्चीचं खेळणं. तर मला पण म्हणजे बायका म्हणजे या या म्हणत होत्या, पण विराजला झोपेचा टाईम झाला होता, त्याला खाऊ घालायचं होतं आणि swarajचा पण होमवर्क घ्यायचा होता संध्याकाळी, त्याचं ना उद्या परीक्षा होती, मग त्याचा होमवर्क घ्यायचा होता म्हणून म्हणलं थोडंसं भुलई वगैरे खेळले आणि नंतर वरती आले आणि विराजला झोपवलं. swaraj homework करत बसला होता आणि मी वरूनच गॅलरीतून मग शूटिंग घेतली थोडीशी. तर मस्तपैकी असं खूप छान वाटतं. आणि म्हणजे मी जिथं राहते ना इथं, तर तिथल्या बायका खूप अशा म्हणजे एन्जॉय करतात, प्रत्येक सण अशा मिळून मिसळून एन्जॉय करतात. आजकाल अशा पद्धत म्हणजे बघायलाच भेटत नाही, सण अशा साजरं करणं फक्त गावाकडं असं बघायला भेटतं, तर सिटीमध्ये शहरामध्ये असं बघायला भेटत नाही. पण इथं ना बायका खूप छान असं प्रत्येक सण एन्जॉय करतात. गौरी गणपतीमध्ये पण खूप छान असं हे मिळून मिसळून असे हे खेळ खेळतात. तेवढ्याच बायकांना नाही का थोडासा एन्जॉयमेंट, थोडंसं फ्री वातावरण. दररोजचं तर कामं सुरू असतात, घर, स्वयंपाक, पाणी, मुलं बाळ सुरूच असतात, पण कधी तर कोणता तर सणाला असं नाही का एकदम छान वाटतं. तर म्हणजे नाही का खेळ खेळायला काही वयाचं बंधन नसतं, कधी आपण खेळ खेळू शकतो. तर दरवर्षी ना बायका अशा हा खेळ खेळतात, भुलैया, कबड्डी, कबड्डी ही देखील बायकांना साडीवरती इथं खेळतात, खो खो खेळतात, फुगड्या खेळतात, नंतर संगीत खुर्ची खेळतात. आणि आज फुगड्या पण खेळल्या होत्या, पण मी काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण कसं ना पाऊस जास्त येत होता आणि तेवढ्या पावसामध्ये बायकांना फुगड्या खेळत होत्या आणि मी विराजला घेऊन थांबले होते, त्याच्यामुळे मी काही शूटिंग घेतलं नाही आहे. तर इथं मस्तपैकी असं हे एन्जॉय, आणि मी पण वरून बघत होते, खूप छान वाटत होतं, कारण विराज घरात झोपला होता आणि मला म्हणजे खाली जाणं पण शक्य नव्हतं त्याच्यामुळे.
तर संध्याकाळचे 9, 9:30 वाजले होते तोपर्यंत बायकांना ह्या खेळत होत्या. कारण कसं ना, ज्यांना वेळ होता त्या खेळत होत्या, ज्यांना वेळ नव्हता त्या म्हणजे प्रत्येकजणी घरी गेल्या. कसं लहान मुलं असतात ते त्याच्यामुळं. तर असं कधी तर नाही का छान वाटतं. आणि इथं मी गॅलरीत बसले होते आणि गॅलरीतून शूटिंग घेतली होते. तर इथं गॅलरीतूनच मी बघत होते, कारण विराज झोपला होता आतमध्ये त्याच्यामुळे. तर 9:30 वाजले होते, 10 हो 9:30च वाजले होते, तोपर्यंत बायका ह्या खेळत होत्या. तर विराजचा होमवर्क, swarajचा होमवर्क झाला होता आणि swaraj पण गॅलरीत येऊन एन्जॉय करत होता. नंतर लहान मुलांचा राऊंड होता संगीत खुर्चीचा, कारण लहान मुलांना पण आता मोठे खेळायला म्हणल्यानंतर लहान मुलांना पण खेळायची उत्सुकता असते, त्याच्यामुळे swarajला जायचं होतं. तर आता इथं दोनच बायका राहिल्या होत्या, विनर कोण होणार आता तुम्ही नक्कीच बघा. सो तुम्हाला वाटत असेल इथं खुर्चीसाठी भांडणं सुरू आहे, तर काही तसं काही नाही आहे, तर मजाक मस्ती सुरू आहे बायकांची. तर असा धिंगाणा ना, असा बायकांचा धिंगाणा असतो. मी जिथे राहते ना तिथं खूप छान अशा ह्या बायका आहेत, मिळून मिसळून राहतात. त्यानंतर इथं राऊंड सुरू झाला आहे मुलांचा. तर swarajला पण जायचं होतं, म्हणलं चल swaraj. तर हे बघा swaraj इथं दिसतोय, तुम्हाला दिसला ना, तर swaraj बसला फायनली. <laughs> तर कसा वाटला आजचा हा छोटासा नागपंचमीचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच अजून एक या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.